इथं आहे ना बटाटे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. तर स्वच्छ पाणी वापरलं आहे मी इथं आणि बटाटे पण अगोदरच स्वच्छ करून घेतलेले आणि स्वच्छ पाण्यामध्येच शिजायला घालणार आहे. तर बटाटे स्वच्छ धुतल्यामुळे काय होतं की आपले बटाटे ज्यावेळेस शिजतात ना त्यामुळे मग जास्त खराब होत नाहीत. तर आता बटाटे स्वच्छ धुतल्यानंतर आहे ना मग चूल पेटवली. तर चुलीवरच मी आज छान असा मस्त chuliwarcha वडापाव बनवणार आहे. तर त्यासाठी आहे ना बटाटे शिजत घालायचे होते म्हणून मग चूल पेटवून घेतली. तर आता च चूल पेटल्यानंतर आहे ना इथं मी बटाटे असे अर्धे अर्धे करून घेतले, जेणेकरून आहे ना बटाटे पटकन शिजतात आणि वडापावला आहे ना बटाटे छान असे शिजलेले लागतात. तर इथं जो काही हिरवा बटाटा असतो ना तो मी काढून घेतलेला आहे, बघा तुम्हाला दाखवते. तर काय होतं, हा जो हिरवा बटाटा असतो आहे ना तो खूप आपल्या हेल्थला खूप म्हणजे हानिकारक असतो. कारण मी हे कुठंतरी ऐकलेलं का वाचलेलं म्हणून मी तुम्हाला ते सांगितलं. तर असे बटाटे अर्धे कापून घेतले ना म्हणजे बटाटे छान शिजतात आणि पटकन पण शिजतात. मग आता बटाटे शिजायला घातले, मग त्याच्यानंतर मग वडापावच्या मसाल्याची तयारी. तर आता इथं आहे ना मी कच्चेच धने घेतलेत, अख्खे धने आहेत हे, तुम्ही भाजून जरी घेतले तरी चालतात, नाही भाजले तरी चालतात. तर आता आपल्याला आहे ना अशी त्याची पूड करायची, बारीक अशी पूड करायची नाही, अबडधोबडच घ्यायचं. तर खलबत्त्यामध्ये छान अशी अबडधोबड आपल्याला करता येतं, त्याच्यामुळं मग मी खलबत्त्यामध्येच धने असे बारीक ठेचले. त्याच्यानंतर मग लसूण, हिरवी मिरची आणि आपलं खडा मीठ घेतलेलं आहे. तर खडा मीठ पटकन बारीक होईल आपली हिरवी मिरची आणि लसूण. तर बघा छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली मी. तर इथं आहे ना बटाटे पण छान असे शिजलेले आहेत बघा, मस्त असे बटाटे शिजलेत आणि मऊसूद शिजलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते मी, चेक करून दाखवते बघा बटाटे शिजलेले, तर छान शिजलेले. तर त्याच्यानंतर आहे ना स्मॅशर नाही ना आपला जो काही पावभाजीचा जो स्मॅशर असतो तर त्याने आहे ना मी छान असे स्मॅश करून घेतला बटाटा. तर छान अशी पेस्ट करून घ्यायची, कारण आपल्याला त्याचे वडे बनवायचे आहेत. तर आता कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये जी काही हिरवी मिरची आणि लसूण आहे ना त्याची पेस्ट आहे ती तेलामध्ये छान अशी परतून घेतली आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी थोडीशी हळदसुद्धा वापरलेली आहे. तर आता चुलीवरतीच बघा हे छान असं परतून घेणार आहे. तर आपल्याला जी बटाटे वडे बनवण्यासाठी जी भाजी बनवतो आपण त्यासाठी तर हे छान असं परतून घेते. आता मस्त असं परतून घेतल्यानंतर आहे ना मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि तेल थोडंसंच टाकायचं, जास्त काही तेल टाकायचं नाही, कारण आपण वडे हे तळणारच आहोत, त्याच्या त्याच्यामुळे जास्त तेल परतण्यासाठी घ्यायचं नाही आहे. तर भाजी परतण्यासाठी जास्त तेल वापरायचं नाही आहे. तर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि इथं आहे ना मी थोडासा गरम मसाला वापरलेला आहे आणि जी काय आपण धनेपूड केलेली ती पण टाकलेली आहे. तर जो धनेपूड आणि गरम मसाला आहे ना तो थोडा थोडासाच टाकायचा, जास्त टाकायचा नाही. तर थोडीशी अगदी चव येण्यासाठी त्याचा वापर करायचा. तर आता इथंच मी छान असं बघा स्मॅशरनेच त्या त्याच्यामध्ये एकजीव करून घेणार आहे. तर मला चुलीवरती ते व्यवस्थित करता येत नव्हतं म्हणून मी कढई खाली घेतली आणि छान अशी बघा आता त्याची एकजीव करून घेतला. तर मस्त एकजीव झालेला आहे बघा. आता त्याच्यानंतर आहे ना मग याच्यामध्ये कोथिंबीर टाकली. तर कोथिंबीर होती माझ्याकडे त्याच्यामुळं मग कोथिंबीर पण टाकली. तर आता छान असे याचे मी आता मस्त असे वडे करून घेणार आहे. तर आता आपली ही भाजी तयार झालेली आहे वड्याची. तर आता हे बघा गोल अशा टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत मी. तर थोडंसं तेल लावलं हाताला म्हणजे पटपट पटपट होतात. नाही तेल लावलं तरी चालतं, पण थोडासा माझा बटाटा जराशी ओलसर थोडासा हाताशी चिकटत होता म्हणून मग मी थोडंसं तेल घेऊन आहे ना असे गोल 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 वडे बनवले. तर छान झालेले बरं का, मस्त वडे पण खूप सुंदर असे झालेले आणि बारीक बारीकच केले, जास्त मोठे मोठे केले नाही नाही आहेत. तर आता हे आहेत ना वडे छान असे तेलामध्ये मी तळून घेणार. त्याच्या अगोदर हिरव्या मिरच्या तळून घेतलेल्या. तर ह्या काही कमी तिखट्याच्या मिरच्या आहेत, जास्त तिखटवाल्या मिरच्या नाही आहेत, ज्या तळायच्या मिरच्या असतात आपल्या तर त्या घेतल्या. त्या छान अशा तळून घेतल्यानंतर मग वडे आहेत ना एक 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 करून असे बारीक एक एक करून मी तळले. तर एक दोन दोन तीन अशा बॅचमध्येच तळून घेतले आणि मग गरमागरम आहे ना ब वडे सगळ्यांनी आम्ही खाल्ले. तर मस्त झालेला वडापाव करत. तर छान असे वडे बघा तळून झालेले. तर मस्त असे तर गरमागरम वडापाव तर या सगळ्यांनी खायला. तर chuliwarcha वडापाव खरंच छान लागतो आणि चुलीवरची चव पण अप्रतिम राहते. तर असे मस्त गरमागरम वडा वड्या वडापाव किंवा वडे आम्ही सगळ्यांनी खाल्ले. तर इथं बघा तुम्हाला दाखवते. तर कार्तिक आणि मिस्टर, तर दोघेही त्यांचं चाललेलं गरमागरम वडापाव खायचा. तर चला तुम्ही पण या. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर.